Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये जन्मलेल्या मुलांवरती होते माता राणीची विशेष कृपा, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. शास्त्रानुसार नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांवर माता राणीची विशेष कृपा राहते. आता आपण पाहूया त्या मुलांचा स्वभाव कसा असतो व त्यांचे जीवनसुद्धा कसे असते. ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीमध्ये जन्म घेतलेली मुले खूप भाग्यशाली असतात. त्यांना माता दुर्गाचा विशेष आशीर्वाद मिळतो. त्यांच्या जीवनामध्ये सकारात्मक घटना घडतात व ते आपल्या परिवारासाठी सुखसमृद्धीचे कारण बनतात. अशी मुले आपल्या परिवारामध्ये मान सन्मान व खुशाली घेऊन येतात. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेली मुले असाधारण भाग्यशाली मानली जातात, कारण की त्यांना देवी दुर्गाचा दिव्य आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांचे व्यक्तित्व असाधारण, सकारात्मक व विनम्र असते. तसेच सामाजिक जीवनात त्यांचे जीवन आकर्षक बनते. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांचे महत्त्व काय आहे? नवरात्र हा सण हिंदू धर्मामध्ये एक महत्त्वपूर्ण व पूजनीय सण आहे, जो देवी दुर्गाच्या नऊ दिवस नऊ रूपांना समर्पित आहे. ते सात्विक जीवन जगण्यासाठी प्रतिबंधाचे चिन्ह मानले जाते, तसेच आध्यात्मिक वातावरण निर्माण करते. प्राचीन ग्रंथानुसार नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या बालकांमध्ये अद्वितीय गुण असतात. आता आपण जाणून घेऊया शुभ वेळमध्ये जन्म घेतलेल्या मुलांचे विशेष जीवन व त्यांचा स्वभाव कसा असतो. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांची लक्षणे. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांचे भाग्य असाधारण असते. त्यांना देवी दुर्गाचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यांच्या व्यक्तित्वामध्ये सकारात्मकता व विनम्रता असते. ते सामाजिक जीवनात आकर्षक व्यक्ती बनतात. ते अंतर्मुखी असतात. त्यांच्या जवळचे मित्र परिवार त्यांच्याबरोबर ते नेहमी एकनिष्ठ असतात. तल्लख बुद्धी. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलांची बुद्धी तीक्ष्ण असते. ते नवीन गोष्टी लवकर आत्मसात करतात व स्पर्धाच्या परिस्थितीत ते नेहमी आशावादी दृष्टिकोन ठेवतात. शिक्षा व ज्ञान ह्यामध्ये ते नेहमी महत्त्वपूर्ण प्रगती करतात. सौभाग्यशाली परिणाम म्हणजेच भाग्य व खूप मेहनत करतात. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेले बालक नेहमी भाग्यशाली मानले जातात. त्यांना खूप मेहनत करावी लागते, पण त्यांची मेहनत त्यांना लवकरच फळ देते. कधीकधी त्यांना अचानक सौभाग्य व आशीर्वाद मिळतो. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुली. नवरात्रीमध्ये देवी माताच्या नऊ रूपांची पूजा अर्चा केली जाते. नवरात्रीमध्ये जन्म घेतलेल्या मुलींचा जन्म नेहमी आनंद व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की अशा मुली जेथे जातात तेथे समृद्धी व सकारात्मकता आणतात व समाजात एक महत्त्वपूर्ण स्थान स्थापित करतात.
फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.